मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात कधी जमा होणार? ह्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. अर्ज करण्याची मुदत जरी एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवली असली तरी एकतीस जुलैपर्यंत किंवा पंधरा जुलैपर्यंत ज्या महिला अर्ज करतील अशा महिलांची पात्र यादी एक ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केल्या जाऊ शकते. तर अशा महिलांना ऑगस्टच्या महिन्याच्या पहिल्या हप्त्याचे पैसे मिळू शकतात. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे चौदा ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल आणि पंधरा ऑगस्टपर्यंत राज्यातील महिलांना ही रक्कम मिळू शकेल. अर्ज करण्याची मुदत जरी एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवली तरी जुलै महिन्यामध्ये अर्ज करणाऱ्या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला रकमेचा हप्ता मिळू शकतो. ऑगस्ट महिन्यानंतर दर महिन्याच्या पंधरा तारखेला पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये रकमेची जमा होऊ होत राहील. म्हणजे ऑगस्ट महिन्यानंतर प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये रक्कम ही जमा होत राहील. मग त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा आणि पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेला ह्या योजनेचा पहिला हप्ता.